लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील मुख्य रस्त्यावर गेल्या 5 वर्षापासून प्रत्येक पावसाळ्यात पाणी साचून जलाशय सदृश्य परिस्थिती निर्माण होते. नेहमीच पाणी साचून रोडवर खड्डे पडलेत. पाण्यात खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने रोज अपघात घडत असताना पाहायला मिळते. या मार्गावर रहदारी करणाऱ्या शाळेतील विद्यार्थी, पालक, भगिनी, नागरिकांसह वाहन चालकांना येथून ये जा करण्यासाठी कसरत करावी लागत असून डेंग्यूसारख्या सदृश्य रोगांचे प्रमाण वाढण्याची शक्यता व रोगराई पसरण्याची भीती नागरिकात निर्माण झाली आहे. आंबेडकर चौकातील नागरिकांना रोडवर साचलेल्या घाण पाण्यापासून येणाऱ्या समस्यांकडे महानगरपालिका लातूर यांचे लक्ष वेधून घेण्याकरिता लातूर शहर पूर्व भाग नागरिक कृती समितीच्या वतीने वेळोवेळी अनेक आंदोलने, निवेदने देऊनही लातूर शहर महानगरपालिकेकडून दुर्लक्ष केले जात असल्याने आज समितीच्या वतीने या मार्गावर बेशर्माच्या झाडाचे वृक्षारोपण करून मनपाला जागे करण्यासाठी आणि मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा असा नारा देत याप्रसंगी महानगरपालिका कारभाराचा जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी लातूर शहर महापालिकेकडून विकास कामात नेहमी लातूर शहर पूर्व भागावर अन्याय केला जात असल्याचा गंभीर आरोप समितीकडून करण्यात येऊन महानगरपालिकेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील नांदेड रोडवरील सखल भागात पावसाळ्यात साचत असलेल्या पाणी निचऱ्याकरिता तात्काळ उपाययोजना राबवाव्यात, अन्यथा येणाऱ्या पुढील काळात लोकशाही मार्गाने याहीपेक्षा आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा लातूर शहर पूर्व भाग नागरिक कृती समितीने अध्यक्ष दीपक गंगणे यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी आपण बेश्रमाचं झाड लावून आपण आंदोलन करतात, त्याबद्दल काय सांगाल?
लातूर शहर पूर्व भागात भाग हा नेहमी विकासापासून वंचित असलेला भाग आहे.
जोरात जोरात.
गेली 5 वर्षापासून या लातूर शहरातील पूर्व भागातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात सकल भागात पाणी, रोडवर सकल भागात पाणी साचत असल्याने आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा नेहमी प्रयत्न केलेला आहे, पण प्रशासनाकडून कसलीही दखल घेतली जात नसल्याने आज लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने लातूर शहर पूर्व भागाच्या मतावर निवडून येणाऱ्या आमदाराचा व लातूर महानगरपालिकाचे प्रशासक म्हणून कर्तव्यदक्ष प्रशासक असे स्वतःचा गाजावाजा करणारे आयुक्त यांच्या निषेधार्थ बेश्रमाचं झाड बेश्रमी की हद कहा तक या अनुषंगाने लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने रोडमध्ये बेश्रमाचं झाड लावून आंदोलन करण्यात आलेलं आहे. जर लातूर शहर महानगरपालिकेतून याची कसली दखल घेऊन तात्काळ कारवाई नाही केली तर लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या वतीने आणखीन तीव्र आंदोलन यापुढे करण्यात येईल. याची प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या सकल भागात साचणारं पाणी काढण्यासाठी उपाययोजना कराव्यात ही लातूर शहर पूर्व भाग कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी विनंती करण्यात.
Sangappa Swami, Star Maharashtra News, Latur.